तो तुला जाग पुन्हा महाराज इतिहास उदळण्या पुन्हा सोनेरी रयतेचा मग रुग्ण माझ वाढला आघाडी सत्तेचा एक लक्ष विकासाचा भाजप पक्षाचा एकमेव पक्ष श्रेष्ठ एकमेव तत्व आम्ही दुसऱ्याच्या कोणाला आपलं नाव दे आपलं ते आपलं आज बरं वाटलं त्या काँक्रीटच्या रस्त्यावरनं जाताना प्रसन्न वाट मी तुम्हाला सगळ्यांना सांग जरा पलीकडे महेश शिंदेचा मतदार सांगा पलीकडे जरा जाऊन गावं बघा आता पाच वर्ष पण अजून त्याला पूर्वी व्हायचे आमदार के, के। प्रत्येक गावातलं रस्ता कॉन्क्रीटीकरण झालेलं आहे आणि हे अडीच वर्षाच्या काळात झालं हे अगोदर नाही झालं कारण अगोदर कोण होत हे आमदार करतो काय केलं आपल्या पिंपरी गावांसाठी किंवा पंधरा वर्षात जेणे पंचवीस परंतु एकही दिवस विधानसभेमध्ये एकाही आधिवासी या करावृत्तरचा एकदाही आवाज न उठवलेला कुचकामी बीरकामाचा आमदार हा खऱ्या अर्थानं आपल्याला सगळ्यांना बदलायचा आहे या पिंपरीमध्ये जे आजपर्यंत झालेले विकास काम आहेत ते या ठिकाणी जे काय अतिशय गरजेच्या गोष्टी आहेत त्या गोष्टींच्या संदर्भात आता धारवा आपलंच असणार आहे आणि परत